कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीने मार्च दोन हजार चोवीस अखेर रुपये एक हजार एक्क्याण्णव कोटी ठेव उद्दिष्ट पूर्तीसह सव्वीस कोटी एक लाखाचा ढोबळ नफा मिळविल्याची माहिती संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी दिली. संस्थेच्या मार्च दोन हजार चोवीस अखेर प्रगतीदर्शक आकडेवारीची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ढोबळ नफ्यातून बारा कोटी शहात्तर लाखाची रक्कम निरनिराळ्या निधीकडे वर्ग करण्यात आली. त्यामुळे संस्थेचा स्वनिधी भक्कम झाला आहे. संस्थेचे वसूल भाग भांडवल चौतीस कोटी पंच्याऐंशी लाख आहे. संस्थेचा स्वनिधी एकशे सहा कोटी सव्वीस लाख झाला आहे. आर्थिक वर्षात संस्थेच्या ठेवींमध्ये एकशे एक्क्याण्णव कोटीची भरघोस वाढ होऊन संस्थेच्या ठेवी रुपये एक हजार एक्क्याण्णव कोटी झाल्या आहेत. आर्थिक वर्षात कर्जामध्ये एकशे शहाऐंशी कोटीची वाढ होऊन रुपये आठशे अकरा कोटीचे कर्ज वाटप झाले आहे. संस्थेची गुंतवणूक तीनशे सत्तर कोटी आहे. संस्थेचे खेळते भांडवल एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी असून संस्थेचा एकूण व्यवसाय एक हजार नऊशे दोन कोटी झाला आहे. संस्थेची सभासद संख्या त्रेसष्ट हजार नऊशे अडतीस इतकी आहे. तरतुदीनंतर संस्थेला रुपये तेरा कोटी पंचवीस लाख इतका निव्वळ नफा झाला आहे. संस्थेचा प्रतिसेवक व्यवसाय पाच कोटी चौऱ्याण्णव लाख आहे. एन पी एचे प्रमाण सहा टक्के राहिले आहे. संस्थेला अत्यंत चांगला नफा झाल्यामुळे निधीसाठी चांगली तरतूद केली असून निव्वळ नफ्यातून देखील निधीसाठी तरतूद होऊन संस्थेचा स्वनिधी भक्कम होणार असल्याचे माननीय चेअरमन यांनी सांगितले आहे. आर्थिक वर्षात सभासद, ठेवीदार, कर्जदार यांनी अतिशय चांगले सहकार्य केले, त्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. सर्व संचालक, सेवक यांचे प्रगतीमध्ये पूर्ण योगदान मिळाल्याने चेअरमन यांनी त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, Shri O K Chougule Nana, Shri Vasantrao Dhulappanna Navale, doctor S B Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती आप्पासाहेब चोपडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासो भाऊसो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदुम यांच्यासह संस्थेचे अधिकारी उपस्थित होते.